टॉप रँक स्कुलने केला पत्रकारांचा गौरव. कबनूर पत्रकार संघाकडून नेहमीच मोलाची कामगिरी, सागर परीट. कबनूर पत्रकार संघाने नेहमीच मोलाची कामगिरी बजावली आहे. समाजातील चांगल्या वाईट घटनांचा वेध घेऊन गोरगरीब लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी पत्रकारांची भूमिका नेहमीच महत्त्वाची ठरलेली आहे. समाज जागृतीसाठी त्यांनी असेच आपले कार्य अविरतपणे सुरू ठेवावे, असे प्रतिपादन टॉप रँक स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सागर परीट यांनी केलं. ते पत्रकार दिन व पत्रकारांचा सन्मान आयोजित कार्यक्रमात बोलत होते. दरवर्षीप्रमाणे टॉप रँक स्कूलमध्ये पत्रकार दिन व पत्रकारांचा सन्मान कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केलं. यानंतर शाळेच्या वतीनं सर्व पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. तसेच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विवेक स्वामी, अजित लटके यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष टिपू सनदी, सचिव विवेक स्वामी, तानाजी पाटील, शिवाजी चव्हाण, संस्थेचे सचिव शंकर हजारे, बाळकृष्ण परीट यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन विशाल माने यांनी केलं. आभार प्राचार्या अश्विनी काडाप्पा यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.